रेल्वेचा ब्रेक न लागल्याने प्रवाशांची तारांबळ, केळवली स्टेशनवर मोठी दुर्घटना टळली. कर्जत खोपोली रेल्वे मार्गावरील केळवली रेल्वे स्थानकात रेल्वेचा ब्रेक न लागल्याने रेल्वेचे दोन डबे स्थानक सोडून पुढे उभे राहिल्याने अनेकांची तारांबळ उडाली. या घटनेत सुदैवाने कुणीही जखमी झाले नाही. कर्जत स्थानकावरून खोपोलीच्या दिशेने 10:40ला सुटणारी रेल्वे केळवली स्थानकात 10:52ला आली. या ट्रेनचा ब्रेक न लागल्याने रेल्वे स्थानक सोडून दोन डबे पुढे उभे राहिल्याने प्रवासी हैराण झाले होते. रेल्वेचे दोन डबे रेल्वे स्थानक सोडून पुढे उभे राहिल्याने सर्व प्रवाशांची तारांबळ उडाली होती. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.